तर मित्रांनो नमस्कार. या मकाच्या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहोत. तर मक्याच्या प्लॉटमध्ये सध्याला सर्व शेतकरी बंधू आपले फवारणी करतच आहेत. जे काय आळी म्हणतो आपण मका पिकामध्ये, तर त्या आळीसाठी सर्व फवारणी करतच करतच आहे. तर त्या ठिकाणी तुमचा काय प्रश्न असतो, डेलिगेटची फवारणी करा केली पाहिजे का इमामॅक्टिनची? जर डेलिगेटची फवारणी केली तर जास्त दिवस आपल्याला त्या ठिकाणी आळी आलेली दिसून येणार नाही, असं शेतकऱ्यांचं काहीचं म्हणणं असतं. आणि इमामॅक्टिनची फवारणी केली तर एक आठ ते दहा दिवस फरक पडतो, परत आळी येत नाही. तर यावेळेस मी तुम्हाला अतिशय सोपं आणि स्वस्तमधले जे काही कॉम्बिनेशन आहे ते सांगणार आहे. तुमची आळी ही कंट्रोलमध्ये येईल त्यामध्ये <clears throat> आणि जास्त दिवस आळी येणार नाही. तर काय असतं मित्रांनो, सुरुवातीला जी आळी कंट्रोल झाली, परत नंतर आळी यायचं की नाही यायचं हे ते आपण कुठलं औषध मारतोय त्यावर डिपेंड नसतं, तर ते असतं तिथल्या वातावरणानुसार डिपेंड करतं. जी काही आपण व्हरायटी लाव लावलेली ला लागवड केलेली असते त्या व्हरायटीवर ते डिपेंड करत असतं. आपण कुठलीही फ फवारणी घेतली, सपोज डी डेलिगेटची आपण सुरुवातीला फवारणी घेतली, पण एक महिना आळ येणार की नाही येणार हे ते औषधं ठरू शकत नाही किंवा कोणी ठरू शकत नाही. जी जी व्हरायटी आपण लागवड केलेली असते किंवा त्या ठिकाणी जसं वातावरण बनलेलं असतं त्यावरती ते डिपेंड असतं. तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला अतिशय स्वस्तामध्ये फवारणी करायची असते मित्रांनो. तर त्यामध्ये आपण इमामॅक्टिन घेऊ शकतो. जर आळीचा जास्तच प्रादुर्भाव तुम्हाला त्या ठिकाणी दिसला तर इमामॅक्टिनसोबत तुम्ही क्लोरो हे उत्पादन घेऊ शकता. आणि जास्त प्रमाणात आळी असली तर तीही कंट्रोलमध्ये येऊन जाईल. पण मित्रांनो यावेळेस आपल्याला काय करायचं असतं, मका पिकाला जास्तीत जास्त गरज ही झिंकची असते. तर झिंक त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक फवारणी टाकायचं आहे. आता काही शेतकरी काय करत असतात, नॅनो युरिया त्या ठिकाणी फवारणी करत असतात. पण नॅनो युरियाने काय होणार आहे, तुमच्या पिकाची वाढ तर होणारच आहे, <clears throat> चांगल्या प्रकारे वाढ होती तिथं, त्यावर काही मत विशेष नसतो. पण जर कधी आपण मका पिकाला झिंक जर कधी देत असलो मित्रांनो, तर झिंकमध्ये मका आपली एकदम हिरवीगार राहणार आहे आणि जे काही मकाचं ताट असतं तर तेही चांगल्या प्रकारे तिथं बनून राहतं, जाड बनतं. म्हणजे ढोरांना गुरांना जो काही चारा असतो तोही चांगल्या प्रकारे बनतो. नंतरच्या वेळेस काय होतं, ज्यावेळेस मका कणसं टाकते तर कणीसही चांगल्या प्रकारे तिथं निघतं आणि दाणेही संपूर्ण शेवटपर्यंत भरलेले असतात. त्यामुळे मका पिकाला तुम्ही झिंकच वापरा आणि झिंकमुळे जे काय असतं मकाच्या मुळ्यामध्येही वाढ चांगल्या प्रकारे होत असते. नंतर जे काही <clears throat> मका वाढल्यावर वारं वगैरे चालू असतं तर त्यावेळेस मका काणी व्हायचे चान्सेसही कमी असतात. म्हणजे मकाचे पीक आपण बघतो त्या ठिकाणी पुरे झोपलेले पडलेले त्या ठिकाणी दिसून येतात जास्त अवकाळी पाऊस वारा झाल्यामुळे. तर त्यामुळे झिंक जर कधी असलं तर मकाचं जे काही मुळे असती तर मुळे ही चांगल्या प्रकारे निघलेल्या असतात आणि रुतलेल्या त्या ठिकाणी डेव्हलप झालेल्या आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतात. त्यामुळे आपल्याला मका पिकामध्ये फवारणी करते वेळेस झिंकचाच वापर करायचा आहे. सोबत इमामेक्टिन घेऊ शकता आणि क्लोरोही त्या ठिकाणी घेऊ शकता.